नमस्कार. एस टीनं प्रवास करणाऱ्या नागरिकांसाठी आता सर्वात मोठी आनंदाची बातमी आली आहे, कारण दोन हजार पंचवीसपासून त्यांना आता महाराष्ट्रात एस टीने कुठेही फिरा आणि फक्त पाचशे पंच्याऐंशी रुपयातनी त्यांना आता मोफत त्यांना ही सवलत देण्यात आलेली आहे. म्हटलं की त्यांनी आता कोणत्याही देशातनी म्हणजे कोणत्याही गावातनी कुठेही जाऊ शकता आणि फक्त पाचशे पंच्याऐंशी रुपयातनी. आणि महामंडळाचा सर्वात उत्कृष्ट योजना ही ठरणार आहे. म्हणजे की तुम्ही आता दूरचा प्रवास फक्त पाचशे पंच्याऐंशी रुपयात करणार आहे आणि जवळचा प्रवास किती पैशात करणार तेही बघणार आहोत. तर त्याआधी आपल्या चॅनल जर सबस्क्राईब नाही केलं तर करून जा, जेणेकरून आपल्या चॅनलची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळेल. तर बरू बघूया. महाराष्ट्र राज्याने मार्ग परिवहन महामंडळाची प्रवासासाठी एक नवीन आणि आकर्षक योजना सादर केली आहे आणि या योजनेचं तुम्हाला फक्त पाचशे पंच्याऐंशी रुपये देऊन महाराष्ट्रातील कोणत्याही भागात चार दिवस फिरण्याची संधी मिळते. म्हणजे की तुम्हाला चार दिवस मिळण्याची फिरण्याची संधी तुम्हाला मिळते आणि राज्यभरात प्रवासासाठी ही योजना अत्यंत फायदेशीर ठरणार आहे असून आणि आता प्रवाशांना उत्साह वाढण्याची आणि पर्यटनाला चालना देण्याची हा उपक्रम राबवण्यात आलेला आहे. आणि फक्त पाचशे पंच्याऐंशी रुपयात महाराष्ट्रभर कोणत्याही अनोखी संधी किंवा महाराष्ट्र जागी मार्ग परिवहन महामंडळाचे उपलब्ध करून दिले आहे. म्हणजे की तुम्ही कोणत्याही अनोखी जागी तुम्ही आता एस टी मंडळाने जाऊ शकता आणि चार दिवसाचा मर्यादित प्रवास करण्याची ही योजना प्रवासासाठी अत्यंत ठराविक राज्यातनी प्रत्येक व्यवसायाला देखील गती मिळणार आहे. म्हणजे की तुम्ही चार दिवस कुठेही जाऊ शकता पाचशे फक्त पंच्याऐंशी रुपयात आणि कमी खर्चात सहज प्रवास करण्याचा आनंदाची घेण्याची ही योजना अत्यंत उपयुक्त आहे. आणि या यादीत नाव असणाऱ्या शेतकऱ्यांचा शेतकऱ्यांना तर मिळणारच, पण महाराष्ट्र राज्यातही परिवहन मंडळाने प्रवासासाठी एका खास योजना आणखी आहे आणि या योजनातनी योजनांतर्गत पाचशे पंच्याऐंशी रुपयात एका व्यक्तीसाठी तिकीट उपलब्ध आहे आणि हे तिकीट खरेदी केल्यानंतर पुढील चार दिवसात वैध असेल आणि प्रवाशांना प महाराष्ट्रातील कोणत्याही एस टी बसने किंवा प्रवासाने करता येईल. म्हणजे तुम्ही आता पाचशे पंच्याऐंशीचं जर तुम्ही तिकीट काढलं तर तुम्हाला कोणत्याही जागी चार दिवस जाऊ शकता आणि कोणत्याही एस टी तुम्ही चार दिवस फिरू फिरू शकता, कारण तुम्हाला ते पास मिळून जाईल. आणि ज्यामध्ये सध्या ऑर्डिनर व सेमी क्लेशनर बस करण्याचा समावेश आहे. आणि या आजच्या सोन्याचा भाव काय आहे जाणून घ्या. आणि या सोन्याच्या भावामुळे आता एस टी मंडळाचं कसं जास्त भाव वाढत आहे आणि त्याच्यामुळे आता ही सवलत देण्यात आली आहे. आणि या योजनेचा लाभ घेताना काही अटी आणि लागू आहेत. आता हे तिकीट अशी अशी आहे की बस किंवा खाजगी एस टी बसामध्ये वापरण्यासाठी वैध नाही, फक्त राज्य परिवहनासाठी साध्य व सेमी इलेक्शन बसून प्रवास करण्यात येईल. म्हणजे की गावातल्या गावातल्या गावात जवळपास जाण्याची ही सवलत नाही, तुम्ही दूरचा प्रवास करू शकता. तर इच्छिणार प्रवासासाठी ही योजना अधिक फायदेशीर ठरणार आहे. आणि जे दूरचे प्रवासी आता त्यांना तर खूपच फायदेशीर ठरणार. त्यांना आता कुठलेही पर्यटन ते लवकरात लवकर ते चार दिवसातनी फक्त पाचशे रुपयातनी करू शकता. आणि ही योजना विशेष राज्यातील पर्यटन स्थळांना मिळ भेट देणारी आहे आणि आणि ग्रामीण भागातनी अनुभव घेऊन इच्छिणाऱ्या प्रवाशांसाठी आणखी आहे. कमी खर्चात राज्यभर प्रवास करणारा ही सुवर्ण संधी आहे आणि ज्या प्रवासाला त्यांना आवडते असा स्थळावर भेट देणे अधिक सोपे आणि फायदेशीर ठरणार आहे. ज्यांचे आवडते स्थळ आहे त्यांना आता सोपे झाले, त्यांना आता फक्त कमी बजेटात त्यांना आता जास्त फिरू शकतात. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या मध्ये नोकरी मिळण्यासाठी संधी आहे. आणि तिकीट कसे बुक करावे तर हे बघूया. तर तुम्हाला नोकरी मिळण्याची बी याच्यात संधी आहे. आणि याच बसमध्ये तिकीट खरेदी करण्यासाठी प्रक्रिया खूप सोपी आहे. आपल्या फक्त आपल्या जवळच्या एस टी बस स्टॅ स्टँडवर जाऊन तिकीट काउंटरवर आपल्या प्रवाशांना माहिती देणे आवश्यक आहे. आणि तिकीट काउंटरवर कर्मचारी आपल्यासाठी तिकीट तयार करून देतील. आणि तिकीट खरेदी करण्यासाठी आपण फक्त नगद रुप रक्कमेबरोबरच इत इतके पेमेंट पद्धतीचा वापर करू शकता. आणि आता आपल्याला तिकिटासाठी लांबच जावे लागणार नाही, कारण लावण्याची गरजच नाही, कारण महामंडळाने आपल्या प्रवासासाठी एक नवीन सोय घेऊन घेत आली आहे. लवकरच आपल्या स्मार्टफोन किंवा संगणकावर काही क्लिकमध्ये आपले तिकीट बुक करू शकतात. म्हणजे आता आपल्या मोबाईलवरही आता बुक करू शकता, हे लवकरच येणार आहे. तर महामंडळ आपल्या वेबसाईटसाठी आणि वेबसाईटसाठी ऑनलाईन तिकीट बुकिंगची सुविधा करण्याची लवकरात लवकर प्रयत्न करत आहे. तर महाराष्ट्र हवामान बिघड या तारखेपासून आता योजना आता ही एस टी मंडळाची सुरू होणार आहे. आणि आणि मोठ्यात मोठ्या ला चालण्यामुळे ही योजना सर्वमान्य नागरिकांना कमी खर्चात महाराष्ट्राने विविध कोपरे प फिरण्यासाठी संधी मिळाली आहे. आणि यामध्ये राज्यभरातील पर्यटन स्थळांना चालना मिळून आणि राज्य सरकारला महसूल वाढी हातभार लागला आहे. आणि याशिवाय राज्य परिवहन महामंडळाचे महसूल वाढ होण्याची अपेक्षा आहे. आता तुम्हाला सगळ्यात आनंदाची बातमी आली आहे, कारण तुम्हाला आता दोन हजार पंचवीस चालू झाले की तुम्हाला हे पडणार आहे, कारण लाडक्या बहिणीचे पैसे तर काल रात्रीच पडले आणि आता ही बी सवलत येणार आहे. आणि तुम्हाला आता लवकरात लवकर हाफ तिकीट बी होणार आहे. ते मी आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगले होते, ते ज्यांना फाईल नसेल तर जाऊन बघा आणि तुम्हाला नक्की ती माहिती मिळेल. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्सवर नक्की कळवा. जर व्हिडिओ चांगला वाटला तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.